रांजणी येथील तरुणाची आत्महत्या, पोलीस प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी. जामनेर तालुका रांजणी येथील आकाश संजय पाटील या तरुणानं वारंवार मिळणाऱ्या जीवे मारण्याच्या धमक्यांना कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याने मृत्यूपूर्व लिहिलेल्या चिठ्ठीत आत्महत्येस कारणीभूत असलेल्या व्यक्तींची नावं नमूद करत पोलीस प्रशासनानं तातडीनं आरोपींना अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी स्पष्ट विनंती केली आहे.
माझं नाव स्वाती रवींद्र आटकर. काल झालेली 1 वाजेची घटना, आकाश भाऊ संजय पाटील यांनी आत्महत्या केली आणि त्यांचं कारण म्हणजे त्यांचा जो लहाना भाऊ आहे त्यांचं काहीतरी पर्सनल मॅटर होतं. त्याच्यानंतर जे मुलीकडचे आहे त्यांनी काय केलं म्हणजे घरी गेले आणि त्याच्यानंतर त्यांना मारहाण करायच्या धमक्या दिल्या, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. मग त्याच्यानंतर काल 1 वाजेची घटना झालेली, तो मुलगा आपलं दवाखान्यामध्ये आणून टाकलं त्या मुलाला. त्याच्यानंतर त्याला दवाखान्यामध्ये आणलं. त्याच्यानंतर कालचे धरून त्याच्या घरचे वगैरे सगळे त्यांच्या मागे फिरत आहे, तरी पण इथं आज पब्लिक कमीत कमी 2 ते 3 हजार आहे. आणि त्याच्यानंतर 4 जे आरोपी आहे त्याच्यानंतर 3 आरोपींना अरेस्ट केलेलं आहे. आणि जो संजय ना नाही राजू अजमेरे हा म्हणून याला आरोपीला म्हणजे अजून
राजू आजमले या फरार आहे.
नंबर नाव त्याचंच आहे.
पकडलेला नाही. आणि हा कोणाचा तरी कार्यकर्ता सांगता, मी तिथं नाव घेऊ शकत नाही कारण आम्हाला कार्यकर्त्यांशी काही घेणं देणं नाही. तरी पण त्या आकाश भाऊला न्याय मिळायला पाहिजे हे माझी इच्छा आहे. तरी पण जोपर्यंत त्या आकाश भाऊला अरेस्ट करत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आणि विशेष म्हटलं म्हणजे आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं तर तिथं एक पोलीस प्रशासन म्हणजे लेडीज मॅडम त्यांनी माझ्या कानपट्टीमध्ये मारलं आणि मी त्यांचा हा बदला कशा ना कशामध्ये घेणार म्हणजे घेणार आणि आम्ही पण शांत बसणार नाही. ही माझी इच्छा आहे की त्या भाऊला न्याय मिळायला पाहिजे बस.
त्या माणसाला अटक झालीच पाहिजे. तो कालचा फरार आहे. त्या माणसापायी या पोरग्यानं आत्महत्या केली. तो अजून त्या लोकांना, पोलीस लोकांना त्याला अटक केली नाही. तर आमचं म्हणणं आहे की त्याला आत्ताच्या आता अटक झालीच पाहिजे. आम्हाला एवढा न्याय पाहिजे.
आणि ते आम्हाला सांगताय की प्रेत तुम्ही घरी घेऊन जा, आम्ही बॉडी घरी पोहोचवून देता, म्हणजे तो विषय इथंच मिटला.
ते त्या पोरग्याला धमक्या देतात देता पण दुसऱ्या बी पोरायला धमक्या देता गावामध्ये.
कारण आजपर्यंत जिथं पण काही घटना झालेला आहे आत्महत्या वगैरे तिथं काही कारवाई केली नाही.
हा, मराठा समाजाच्या पोरायले
आणि 3-4 महिने कोणाला सजा दिली आहे, कारण तो त्यांचा एवढा म्हणजे मुलगा मोठा केला आणि म्हणजे लहानचा मोठा केला, तरी पण म्हणजे मग त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांना एक तर म्हणजे त्यांनी खूनचे बदला खून घ्यायला पाहिजे, नाही तर मग त्याला अरेस्ट करायला पाहिजे, त्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, त्यांना सगळ्यांना अरेस्ट करायला पाहिजे बस.
अरेस्ट करायला पाहिजे. त्याच्या पायी या पोरग्यानं फाशी घेतली, त्याच्या पायी आत्महत्या घडली.
हां
तो जर कधी धमक्या ना देता त्या पोरग्याला तर तो पोरग्या आज आत्महत्या करायला मजबूर झाला नसता.
करता नाही.
त्याला मजबुरीनं त्याला आत्महत्या करायला लावली
आणि त्यांचा तिच्यामध्ये काहीच फायदा म्हणजे त्यांचा काहीच संबंध नाही आहे.
ते खांड खांड करू, ते तुकडे करू.
आणि तो अजून फरार आहे, तो फिरू राहिला आणि जामनेर मंदीच आहे आणि तो अजून अटक करून राहिले पोलीस लोक.
त्यांचे का पहिले काही वाद वाद होते का?
त्याचा काहीच वाद नाही. धनगर समाजाची पोरगी आहे, तो अलग समाजाचा आहे, पण ह्या त्याला
नाही नाही,
केले.
सपोर्ट होता.
तो तेली समाजाचा आहे, याचा त्याला सपोर्ट होता त्या बायाला, तो त्याला धाडत जाय आणि त्याला मारपीट करायला लाव जाय, त्याच्या घराभोवती दांगडो करायला लाव जाय. मग या गायभरले याला धमक्या दिल्या त्यानं, त्या पोरग्यानं खाल्ली फाशी, आत्महत्या केली शेतात जाऊन.
शेतात जाऊ.
तर आमचं म्हणणं आहे की जो फरार आहे की त्याला पहिले अटक झाली पाहिजे, तर त्या पोरग्याच्या आत्म्याला शांती भेटेल. आणि त्यानं लिहून ठेवले, मोठाच कागद लिहिले, तरी बी यानं त्याला अटक केलं नाही.
आणि
कालचा कागद त्यानं वाचला तरी पोलीस लोकांनी त्याला अटक केली नाही.
पंचनाम्यामध्ये वाचला ना त्याने तो कागद.
मग आमचं म्हणणं होतं की त्यानं काल ती डोल्या बाहेर रवाना केला पोलीस स्टेशनमध्ये, तर तो बी होता, मग त्याला अटक काऊन नाही केली आहे ना, त्या कसं जाऊ दिलं? आमचं एवढंच मानणं आहे की त्याला अटक झालीच पाहिजे, त्याला सजा झालीच पाहिजे, एवढी आमची मांग करा आणि एवढी पुरी झालीच पाहिजे.
आम्ही लगेच तिथं रस्ता रोको आंदोलन केलं तर पोलीस लोकांनी स्वतः मला घर आपल्या याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये आत पण नेलं त्यांनी आणि माझ्या कानपट्टीत पण मारली त्या मॅडमनं. त्यांना असं काही कोणाला मारायचा अधिकार नाही आहे बिनकामी नसताना. हां, त्यांना एवढं समजायला पाहिजे जरा. त्यांच्या हातात जर सत्ता दिली तर त्यांनी सगळं काही सगळ्यांना अटक नाही करायला पाहिजे, सगळ्यांना मारायला नाही पाहिजे काही. त्या भाऊला न्याय पाहिजे एवढी आमची मागणी आहे. आकाश भाऊला न्याय द्या, न्याय द्या.
आकाश भाऊला न्याय द्या, न्याय द्या, मिळालाच पाहिजे. आणि जो फरार होईल त्याला अटक झालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.